नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 27 मे, वार सोमवार. तुम्हाला शिरपूरचा बैल बाजार दाखवतोय. तर बाजार बघू शकता मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. हा जो बाजार आहे तालुका शिरपूर, जिल्हा धुळेतला हा बाजार आहे. इथं तुम्हाला सर्व जातीच्या जो बैलजोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. माळवी, खिल्लार, गावरान, नेमाडी, शेरी सर्व जातीचे तुम्हाला या बाजारामध्ये जोड्या वगैरे पाहायला भेटतील. या बाजारात जास्त करून पावरा भागातले लोक जास्त आलेले असतात मित्रांनो जोड्या विकण्यासाठी. जास्त करून इकडे तुम्हाला या बाजारामध्ये पावरा भागातले व्यापारी जास्त पाहायला भेटतील. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका मित्रांनो. तर चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काय म्हणता किंमत जोडीची?
65,000.
65,000 रुपये का? कशी दादाला जोड?
6-6 दात.
सहा सहा दाती का? चालू आहे सर्व कामाला? कुठले हो आपण?
टेकवाडा टेकवाडा टेकवाडा.
टेकवाड्याची आहे का? हा पण आपला आहे का? त्याची किती सांगायला? त्याची 40,000 रुपये का? कसं आहे दादाला? पूर्ण झालेला आहे का? कामाची गॅरंटी राहील?
फुल गॅरंटी राहील.
आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी तर.
शेतकरी का आपण? नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
8624813016.
नाव काय तुमचं?
धनराज रामलाल धनगर.
बरं. या जोडीला इथं बाजारामध्ये मागणी लागली का काही? कितीपर्यंत मागताय?
45 पर्यंत.
45पर्यंत मागताय. आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
50-55 पर्यंत.
50-55 आपल्याला द्यायची का? आणि याला किती द्यायचं आहे?
शेवट शेवट 37, 38 पर्यंत.
37, 38ला याला द्यायचं आहे का? तर मित्रांनो तुम्हाला शेतकरीचा एक जोड दाखवलेली आणि एका सिंगल आहे मित्रांनो. जोडीची पण आणि या सिंगलची पण फायनल किंमत वगैरे तुम्हाला सांगितलेली व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. कसा आहे दादाला?
पूर्ण झाला.
पूर्ण झालेला आहे का? कुठले हो तुम्ही?
रामपूर.
बामपूरचे का? बरं. काय किंमत सांगता याची?
35,000.
35,000 रुपये का? चालू आहे सर का मला?
सर्व कामावर.
गॅरंटी राहील आपल्याकडून? गॅरंटी राहील का? बरं.
सर्व गॅरंटी.
काही तर बाजारामध्ये मागितला का याला?
मागितला ना 30पर्यंत.
कितीपर्यंत मागताय? 30पर्यंत मागताय का? बरं बरं. नंबर आहे का तुमचा?
आहे ना.
बोला बरं, थोडा जोराने बोला.
9922. 9922551348.
चालेल चालेल. कामाची गॅरंटी राहील?
पूर्ण गॅरंटी.
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. शेतकरी ना आपण? शेतकरी. तर मित्रांनो शेतकरीचा बैल जर कोणाला घ्यायचा असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे.
काय म्हणता भाऊ जोडीची किंमत?
जोडीचे 45,000.
45,000 रुपये का? आपण पण शेतकरी आहेत का?
हो सर.
शेतकरी का? बरं, पूर्ण आहे का जोड दादाला?
हो, पूर्ण आहे.
चालू आहे सर्व कामाला?
हो, सर्व कामाला गॅरंटी.
कामाची गॅरंटी राहील. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. शेतकरीची जोडी मित्रांनो. कुठले आपण?
कापडण्याचा.
हे कापड ना का? बरं, तर मित्रांनो, कापडण्याचे शेतकरी आलेले आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. नंबर आहे का तुमचा मोबाईल नंबर?
हो, आहे ना.
बोला बरं.
9623476606.
06. बरं, तर मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता तुम्ही. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. कापडण्याचे शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. अजून पूर्ण बाजार भरलेला आणि आता 8, 8:30 वाजता आहे मित्रांनो.
30 32 बैल भेटून जात्या.
काय म्हणता हो शेठ जोडीची किंमत?
तुम्ही 40,000 रुपये दादा.
40,000 रुपये आहे का? चालू आहे का बैलगाडी वखराला? चालू आहे का? तर मित्रांनो, बैलगाडी वखराला चालू आहे. 40,000 रुपये सांगायची किंमत आहे.
तुम्ही बोला. आता भेटून घ्या तुम्ही एक का दोन स्वतः तुम्ही बोला तुम्ही मग असं भेटेल ना बाबा.
काय मामा या ना मग काय
नाही ना, बरोबर पाय पाय चालले येतो बघायला.
हो द्या बारीक
बस तुम्ही कुठं राहतो? हा बस आता मागाव किती तीस ना काय बैल भेटेल?
किती मागताय हो? किती मागताय?
30,000 मग.
30,000ला मागताय का? किती लिहायची मग?
हा, 35,000.
35ला फायनल देऊन टाकायची का? काय एकाच आणली का तुम्ही जोड आज?
हा, एकच आहे. एक आईच आहे ना हो.
असं आहे, एक आपली आहे का?
हा, टाक द्या टाक द्या.
बरं, हां हां. तर मित्रांनो, ही जोड पण त्यांची, पण तिथं कसं आहे मित्रांनो, आपलं हे काही लोकांना इथं आहे ना, त्यांच्याकडे नंबर वगैरे नसतो, त्यामुळे आपण त्यांचा नंबर वगैरे घेत नाही. तर पण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय मित्रांनो. सर्व पावरा व्यापारीचं तिथं जाऊ तुम्हाला जास्त पाहायला भेटतील मित्रांनो. त्यांच्याकडे नंबर वगैरे तुम्हाला पाहायला भेटणार नाही. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर इथं बाजारामध्ये यावं लागेल. पण तुम्हाला तरी बाजार दाखवून देतो मित्रांनो मी.
मला माहिती आहे ना, एक बैल कसा जात म्हणून तर सांगितलं ना, एक बैल लेवा ना मग तुम्हाला बैल चांगला आहे, का तुम्ही याला जोड कुठला आणले रे? नेमन नेमन होईन ते दिले तुमले काय नेमन नेमन सांगा तू. हा आपल्या इकडं हे असं थोडं लय ना गावठी राहता ना काका, दिदी तुम्ही एक नाही जोड का झाला नाही बी काय तर घर लय गेलं बरं राहत. सांगा असं काही नाही आपले ते नाही तुमने बी गलत नाही, तुमने बोलते म्हणून एकली ना तुम्ही तुम्ही विषय गलत नाही बरोबर. तुम्ही गावठी राहता ना डायरेक्ट मी एक दिदी तुम्हाला नेमन नेमन नाही दिली तुमले काय लगन चालेल.
काय किंमत आहे भाऊ जोडीची?
70,000.
70,000 रुपये का?
नेमन नेमन सांगा वैद्य नेमन नेमन सांगा.
तर मित्रांनो जोडीची सांगायला 70,000 रुपये किंमत आहे. आता जे शेतकरी त्यांनी 50,000ला मागणी केलेली आहे जोडीची आणि सिंगल बैलाची ते 45,000 रुपये सांगताय.
लात मारावणी दाखवला पोरसले थोडा काय हा मारावणी काय
भैया बैलगाडी वगैरे चालू आहे का?
हा
चालू आहे का? कुठले आहे तुम्ही? कोण गावचे तुम्ही?
मान्य
मान्य.
सौ सौ जाते सौ सौ.
किती मागितली त्यांनी?
त्यांनी काय मागितले नाही.
ते काही बोलत होते ना?
नाही काही नाही.
काही नाही.
50,000ची मागा.
50चे मागितले का? बरं. नंबर आहे का भैया तुमचा?
नंबर 9370 8435 21.
9370 8435 21. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. धुळे बाजारापेक्षा मित्रांनो तुम्हाला इथं बैल जास्त पाहायला भेटतील. आणि इथं मोठे मोठे मापाचे मावडी बैल सुद्धा आलेले असतात मित्रांनो. आता इकडे व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे मित्रांनो, बघू शकता जोड्या क्वालिटी वगैरे तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला व्यापाऱ्यांच्या पण बैल दाखवतो मित्रांनो व्यापाऱ्यांची. इथं तुम्हाला अशा मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. राम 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 राम. अपने कैसे जोड?
क्या बोल रहे हैं इसके?
इनके बोल रहे 31.
31 बोल रहे हैं क्या?
हो.
दांत में कैसे है जोड़?
6 6 8.
छः छः दात आहे. जी जी. तर मित्रांनो, सहा सहा दाती, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. कमल शेड यांच्या दावणीतले तुम्हाला जोड्या दाखवतोय. हे भी जोड़े क्या?
हाँ, सब जोड़े.
सब जोड़े क्या? इनके कितने हैं बोलने के?
इनके बोल रहे 90.
इनके 90 बोल रहे हैं. दांत में कैसे आएंगे?
ये भी कर कर दात.
कर दाते. और वो आगे वाली जोड़?
उनके 1 10.
1.10 है. सब अपने 90 इसके आगे की जोड़ कीमत की 80, 85, 90 है.
हाँ, 80, 85, 90.
और अपना नंबर चालू है क्या पहले वाला?
नहीं, वो 95.
हाँ, बोलो ना.
95 22 44 17 27.
कितने जोड़ी है आज अपने पास?
8 7 जोड़ी.
सात जोड़ी है क्या?
हाँ.
और किस वार को जोड़ी आती है अपनी?
शुक्रवार के रोज आ जाता मालिक.
शुक्रवार के दिन माल आ जाता.
हाँ.
अगर किसी को अगर आप जोड़ी खरीदी करने को आना होगा तो किस वार को आना चाहिए इधर?
रविवार, शनिवार.
रविवार शनिवार को का?
हाँ.
जी जी. तर मित्रांनो, कमल शेड यांचे तुम्हाला दावणीतले तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतोय. त्यांच्याकडं 80, 85, 80, 85, 90, एकदा अशा किमतीचे तुम्हाला त्यांच्याकडे जोड्या वगैरे पाहायला भेटतील. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो, मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आहे.
ओ भैया, लड़का है.
तर बघू शकता मित्रांनो जोडींची क्वालिटी वगैरे तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आहे. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील मित्रांनो, तुम्हाला त्यांचा व्हिडिओमध्ये नंबर वगैरे दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता, जोडचं माप वगैरे बघा मित्रांनो, एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे. या जोडीपुढे मित्रांनो घोडेसुद्धा फेल होतील एवढी उंच जोड आलेली आहे बाजारामध्ये. आणि आपले प्रख्यात शिरपूर बाजाराचे व्यापारी पिंटू भाऊ यांनी आणलेली मित्रांनो जोड, एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे मित्रांनो बाजारामध्ये आलेली. दादाला कशी ही जोड? दादाला किती जाती?
पुरी जात आहे.
पुरी झालेली आहे का?
हा, पुरी झाले, आता झाले पुरी.
बरोबर, आता पूर्ण झालेली आहे का? तर मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता, एकच नंबरची क्वालिटीची जोड आणलेली आहे पिंटू भाऊंनी. काय याची सांगायला किंमत?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये सांगायला. तर मित्रांनो, फक्त 1.5 लाख रुपये सांगायला किंमत आहे. जोड वगैरे बघू शकता, मोठ्या मापाची जोड आहे, जबरदस्त क्वालिटी मित्रांनो जोडीची, एकच नंबरची क्वालिटी जोड आणलेली मित्रांनो. अरे वा, कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो, आकलून पैसे असतील. अशा जोड्या मित्रांनो तुम्हाला धुळेचा बाजारामध्ये एक पण जोड पाहायला भेटणार नाही, फक्त तुम्हाला शिरपूरचा बाजारामध्ये अशा जोड्या पाहायला भेटतील. अरे वा, कसा आहे दादाला?
दादाला 6 दादा.
सहा दाती का?
हा, जोडे.
ही जोड आहे का? काय म्हणता जोडीची किंमत?
1,20,000.
1 लाख रुपये का जोडीची किंमत? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल, होऊन जाईल.
हो,
तर मित्रांनो, 1 लाख रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. शिरपूर बाजारातील प्रख्यात अशी व्यापारी यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवणार आहे मित्रांनो. आता समजा आता जर एखादा शेतकरी आले तर गॅरंटी वगैरे कशी असते तुमची?
गॅरंटी आहे त्यांची, 1 रुपया देऊ ना.
1 रुपयावरती जोड भेटणार आहे का?
हो,
बरं, तर मित्रांनो, फक्त 1 रुपयावरती जोड भेटणार आहे, कामाची पूर्ण गॅरंटी नाही. बरं, कुठली खरेदी आपली सर्व?
ही राजपूरची.
राजपूरची खरेदी का? तर मित्रांनो, MP बाजार राजपूर या बाजाराची सर्व खरेदी.
हो.
तुम्हाला अगोदर जोड्या वगैरे दाखवून देतो मी पूर्ण. तर या जोडींची अशीच किंमत राहणार आहे मित्रांनो. कोणाची 90,000 रुपये, तर कोणाची 1 लाख रुपये, तर कोणाची 80,000 रुपये अशा किमतीची या जोड्या आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पिंटू भाऊ यांची अमोल आनंदा खैरनार यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवतोय. तर यांच्या दावणीला तुम्ही जोड्या वगैरे बघू शकता. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो त्यांनी. क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या जोड्या आहे सर्व. एकच नंबरचा माल आहे. अरे वा, कडक माल आहे मित्रांनो सर्व. तर जोड्या वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे. जर तुम्हाला शिरपूर बाजारातील जोड्या खरेदी करायच्या असतील मित्रांनो, तर पिंटू भाऊ यांचा तुम्हाला नंबर वगैरे देणार आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो, भारी भारी क्वालिटीच्या जोड्या आहेत त्यांच्याकडे सध्या. आपण बरेच दिवसानंतर आपण शिरपूर बाजारामध्ये या वर्षीच्या सीझनमध्ये मित्रांनो आपला दुसरा व्हिडिओ फक्त आपण येत नव्हतो बाजारामध्ये, पण आपले बरेच शेतकऱ्यांचे कमेंट झाल्या की आम्हाला शिरपूरचा बाजार दाखवा, शेतकऱ्यांच्या जोड्या आणि व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवा. तर खास तुमच्यासाठी आलेलो आहे मित्रांनो बाजार दाखवण्यासाठी. तर तुम्हाला काही राजस्थानकडचे जे व्यापारी त्यांच्या पण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवलेल्या आहे. आणि आपल्याकडचे जे व्यापारी मित्रांनो तरी शिरपूरचे, तर तुम्हाला त्यांच्या पण मग जोड्या दाखवतोय. तर कसं आहे मित्रांनो, जोड्या भरपूर जोड्या आहे, तर जोडीची किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगता येत नाही. आता जोडीची किंमत कशी आहे, 90,000, 80,000, लाख रुपये, लाखच्या वरची काही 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 लाखाच्या वरच्या पण जोड्या आहे मित्रांनो इथं. तर या सर्व रेंजची तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटतील. काही जोड्या त्यांच्या तिकडे पण बांधलेल्या आहे मित्रांनो, तर त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. इकडे एक जोडी मित्रांनो, मोठी जोड आहे.
बरोबर. आणि काही दोन जोडे इकडे बांधले मित्रांनो, दोन तीन जोडे त्यांनी. जोडे माप बघू शकता मित्रांनो जोडींचं तुम्ही, हे एकदम मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी. इकडे एक आहे मित्रांनो, तिकडे एक बांधलेली गावरान किल्ला. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा मित्रांनो. आणि तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील पिंटू भाऊकडून तर त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. आपल्या चॅनलचं माझं नाव सांगा मित्रांनो त्यांना, तुमचा व्यवहार 100% होईल.